Gulaabi हा मराठी मूव्ही जो आहे येत्या 22 नोव्हेंबरला प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे आणि आताच या चित्रपटाबद्दल एक लेटेस्ट अपडेट मी बघितली, त्याबद्दलच या व्हिडिओमध्ये मी जे आहे बोलणार आहे. तर चित्रपटच्या मेकर्सकडून, प्लॅनेट मराठीकडून त्यांच्या इंस्टाग्राम हँडलवरती एक पोस्ट शेअर करण्यात आली, ज्यामध्ये त्यांनी असं म्हटलं की गुलाबी हा मूव्ही जो आहे हा महाराष्ट्रामधील किंवा मराठीतील पहिला असा चित्रपट आहे ज्याने की रिलीजपूर्वीच 1 कोटींची कमाई जे ते करून दाखवलेली आहे. ही पोस्ट बघितल्यानंतरही मी आश्चर्यचकित झालो की असं कसं काय होऊ शकतं, कारण की एवढे मोठे मराठी चित्रपट येऊन गेले, कोणत्याच मराठी चित्रपटाने ॲडव्हान्स बुकिंग असेल किंवा कोणत्याही बाबतीत एवढी मोठी कमाई केली नव्हती. या चित्रपटानेच कसं काय करून दाखवलं? तर खरंच जर या चित्रपटाने तेवढी कमाई केली असेल तर मी नक्कीच या चित्रपटाचे जे मेकर्स आहेत त्यांना मी अभिनंदन देईल. आणि आता थोडंफार जर सत्य सांगायला गेलं तर मी एक स्वतः याबद्दल आर्टिकल वाचले 1-2, तर त्यामध्ये महाराष्ट्र टाइम्सचं एक आर्टिकल होतं, त्यामध्ये ते असं म्हटले की या चित्रपटाने प्री बुकिंगमध्ये जे आहे 1 कोटींची कमाई जे ते करून दाखवलेली आहे. परंतु खरं जर सत्य पाहायला गेलं तर या चित्रपटाची ॲडव्हान्स बुकिंग सध्या कुठेच चालू झालेली नाही. त्यामुळे या चित्रपटाच्या मेकर्सनी कशी 1 कोटींची कमाई केली त्यांनी नक्कीच एक्सप्लेन करावं मी असं म्हणेल. तर माझ्या तरी मते या चित्रपटाने केली जर असेल 1 कोटींची कमाई तर चांगलीच गोष्ट आहे. Thank you.